टाकू. हं? तेच आहे का हे प्लेट?
ती पोळी तिचीच आहे.
त्याच्यात टाकू मग हे प्लेट त्याच्यात टाकू का प्लेटमध्ये? प्लेटमध्ये टाकू का?
टाक प्लेटमध्ये.
इथे टाकू भातामध्ये.
हां. टाक.
हे एवढं करू काय?
करून टाक. थोडं दूध घाल ना त्यात मध्ये.
बघते की एवढं टाक ठेवते ते खाते खाते असं.
त्याला काय वास लागला तर पाहिजे. वास लागाय खाते. रॉकीला स्पेशल जेवण बासुंदी चपाती. हे रॉकी. पण एक व्हिडिओ बघ किती जास्त वेळ होत नाही. एक 2-3 मिनिटात तरी व्हायला पाहिजे. रॉकीला स्पेशल जेवण आहे. बर्थडे झाला त्याचा 4 दिवसापूर्वी, तेव्हा त्याला खवा पोळी दिली होती. आज बासुंदी आणि चपातीचं जेवण आहे त्याला कुस करून. रॉकी मी घेऊ का? ए थांब थांब थांब, बस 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 रॉकिया. ए पांड्या इकडे इकडे. हो किती सांडलं बघ ते घे ते खा. त्याला मी मागितलं म्हणून तसं केलं तिने.